अय थांबा, कुठं चालले? कोण आहे
काय झालं?
आज एवढं कुठं फटाफटा कोण?
पटपट ऊन लागतंय जरा. हा
अहो कोण आलं आज?
कोण आलंय आज?
तू सांग.
जायचंय मोटर चालू करायला. मावशी आली, मावशी पण म्हटली चला आपण जाऊ शेतात म्हणून. तर पायी पायीच निघालेत आणि पावसाचं वातावरण तर झालेलं आहे पा, ऊन पडलंय. काल तर संध्याकाळी छान असा पाऊस झाला, सगळं गार गार वातावरण झाले. मी कोण भुकवते लंगड्या लंगड्या, त्याचं नाव लंगड्या आहे बरं का त्या कुत्र्याचं. आमचा जसा गुलू आहे ना तसा तो लंगडा आहे. चल, त्याला नको त्रास उन्हाचा, ऊन लागतंय किती पटपट. चल.
चला ना, तुमच्या पुढं आलोय आता मी.
हा चलायचंच आहे, चल. ऊन लागत एक तर पाऊस, मग काय तरी पण मोटर चालू करायची, कारण शेताला कमी पाणी असतं पडतं ते.
काल एक पहिला पाऊस होता काल,
आता अंगण तर भिजलंय सगळं, पण आता शेतीला नाही पुरत पाणी तेवढं, त्यामुळे मोटर चालू करणं तर कामच आहे. परत तुम्ही म्हणता का पाऊस झाला म्हणतात, पण मोटर चालू करायला चालल्यात तरी पण पण तेवढं काय पुरेसं पाणी नाही, वाळून गेलं ते पूर्ण.
ते वाळून गेलं.
त्याच्यामुळे पाणी तर द्यावंच लागेल. आता एक तर उन्हाळा पण आहे आणि पाऊस पण सुरू झालाय.
आटावं लागेल पण तुला बी.
अजून आता कैऱ्या पण तोडायच्या का ते काय अडकीत आणलाय.
घरी जाऊन काय रे लोणचं घालायचंय.
आज कुत्र्यांना काय झालंय, कुत्रे सारखे तू नवीन आली म्हणून भुकायला लागले काय माहिती, कधीच नाही भुकत, तू नवीन आली म्हणून भुकू राहिले ते कुत्रे सगळे.
हा
इथं गोटी आंबा बघा ना, खाण्यासाठी मोटर ताईच्या हस्ते मोटर चालू करायची, बाई काडी दिली तिच्या हातात.
मोटर चालू. हा
आता टच करा फक्त.
नुसतं टच करा.
ओके, टाळ्या वाजा टाळ्या वाजा.
ते येडे का ग?
ताईच्या हस्ते आज मोटर चालू झाली. पाणी आलं की नाही बघा. तुम्ही चालू केली म्हणल्यावर तुम्हाला काही काम नाही काय दुसरे? बघा पाणी येतंय का भैया?
आलंय की, आलंय आलंय.
आलंय का? चला पाणी बघू.
आणि कुठून येतोय
तर बोर आहे.
बोरे बाई.
ताईचं म्हणणं आलं पाणी कुठून येतंय, विहीर तर पूर्ण कोरडी म्हणे. आता बोरचं पाणी आहे, एक दहा ते पंधरा मिनिटं बोर चालतो, बघू पाणी कोणत्या वाफ्यात येतंय. आता काल पण दिवसभर मोटर चालू केली नव्हती, आज पण नव्हती केली, त्याच्यामुळे आज बघा किती प्रेशरने पाणी येतंय. काल एकदा पण चालू केली नव्हती दिवसभरात, मी आणि दाजी बाहेर गेलो होतो त्यामुळं, आणि आज सकाळी पण लाईट नव्हती त्याच्यामुळं. आता भरपूर असं पाणी येतंय.
भैया तिकडे काय घुसला?
आता जास्त वेळ पाणी चलन आणि सगळ्यात मोठा वाफा येऊ बरोबर, एवढा मोठा वाफा भरून जाईन पूर्ण, राऊंड मारून येईन तो वाफा.
चप्पल आणि ते ओली होती.
आज आंबे पडलेत का नाही?
अगं बाई, इथं पाणी टाकायला लागेल इकडं.
आता आंबे तर संपत आलेत, आंबे नाही पडले, सकाळीच पडले होते थोडेसे, तर घेऊन आले. हाय एक पाट पडलाय, हे बघ ताई, हे किती पाट पडलाय.
आहेत अजून चुकून उकून राहिलेले कैऱ्या आहेत. तर वरती पण आहेत भरपूर. हे पहा इथं एक पाड पडलेला आहे, खाली पण असतील बहुतेक, पण खाली आता उतरावं लागेल विहिरीच्या साईडने. ह्या साईडनी जागा आहे तिला उतरण्यासाठी. तर पाहू अजून पण सापडतील.
हा.
खाणार का मग ताजा ताजा आंबा?
खाऊ ना, आता जेवण झालंय, थोड्या वेळाने खाऊ.
बर बर चालतंय. सकाळीच आणलेत दाजींनी पण. तर
पाणी आणलंय प्यायला पाणी.
पाणी आता एवढ्या उन्हातून चालत आलं, ताई म्हटली नाही आज पाणी लागतंय म्हणून प्यायला. म्हटलं अगं काय गरज नाही, यावं थोड्या वेळात आपण जाऊन येऊत. नाही म्हणे पाणी लागणार, कारण तेलकट खाल्ल्यामुळे पाणी लागतंय आणि ऊन पण असं पडलंय भरपूर. आणि मी जे
होय मम्मी, आणि झाले फोडून?
हा झाले फोडून, पण मावशी म्हणते चाकू दे. आता चाकू दे चाकू दे म्हणून जमत असतं का? घ्यायचा उठून लगेच. का ब्राह्मणाला विचारून मी दोन चार
दिदू दे का बाई.
दिदीला. हा नाही तर हाय ब्राह्मण आमच्या गावात, विचारून ये म्हणा चाकू घेऊ का.
नको.
जमू आता
दिदू दे बाळा.
चालले कैऱ्या फोडायचं काम. आणि छान अशा तर पुसून वगैरे व्यवस्थित घ्यायच्या आणि थोड्या हवेच्या मध्ये सुकून सुकून द्यायच्या त्या. त्या सुकल्या का मग संध्याकाळी मसाला एकत्र करायचा.
होय ना, आणि हे तर किती बारीक बारीक झाल्यात.
बारीक छोटे छोटेच पुढे असतात,
छोटे छोटे असते.
मोठे असतात मग.
आपल्या कशा
छान असं आठीत आणलाय लता ताईंनी घेतला आता, कारण मागच्या वेळेस मी ज्या वेळेस कैरी लोणचं फोडलं ना तर त्यावेळेस दुसऱ्यांचा घेऊन यावं लागलं. तर लता ताई म्हटलं नको म्हणे, याला त्याला नाही मागायचं, आपण आपलं करू म्हणे वस्तू. तर त्यांनी घेतलाय बाजारातून त्या दिवशी अडीचशे रुपयाला. तर कसा वाटला ते नक्की सांगा आणि महाग लागला ते पण सांगा. अडीचशे रुपयाचा आठकीचा पडलाय. त्याला धार देऊन आणली पा सकाळीच आपण. ते चाललंय छान अशा काय फोडून त्या. मी पण फोडू शकते, एवढ्या हलक्या जाते फोडायला. त्या दिवशी तर खूप जड जात होत्या, त्या दिवशी लता ताईंनीच फोडले, सहज फोडल्या जात्या.
सहज फोडल्या जाते ना.
त्या दिवशी लता ताईंनीच फोडल्या त्या सगळ्या.
बाई मी फोडून बघते ताई बर का.
फोडायला शिकलंच पाहिजे.
मला तर लय धाक पडला. पहिले म्हणायचे गडी माणसंच फोडू शक्यतो, मग ते गडी माणसाचं फोडायचं म्हणल्यावर त्यांच्या तालावर नाचावं लागतं.
पण आता फोडू ना.
ते जवा म्हणतील जवा.
<laughs> हा बरोबर आहे, माणसाच्या तालावरच नाचावं लागतं, कारण वर्षातून एक त्यांना काम असतं, ते पण त्यांच्याच मनावर असतं, जेव्हा करायचं तेव्हाच.
हा, त्यांनी म्हणायचं नाही आत्ता नाही फोडणार, मग नाही फोडणार.
छान असं ऊन पडले बाहेर आणि उन्हात तर सुकवायच्या असतात त्या. पण ताईचं म्हणणं आहे का नाही उन्हात नाही सुकवायच्या, उन्हात सुकवतात काय काय उन्हात पण सुकवतात, काही फॅनच्या हवेखाली पण. तर मी तर फॅनच्या हवेखाली सुकवल्या. दाजींचं म्हणणं होतं का उन्हात सुकव, तर म्हटलं नको, दिवसभर फॅनच्या हवेखाली होत्या. बस दिदे आमच्या मावशीला बाबांनी विचारून आले का पण?
बामणाला विचारून आली का पण? चल दे.
बाबांना विचारून यायचं तू आधी, तू ये, तू मला ना जाऊन ये.
काय आहे ग? होय, खरकटा जमतं का
कांद्याचा आणि बिंद्याचा.
ए नाही ना, धुवून आण.
कांद्याचा नको आहे, धुवून आणली नाही तर धुवून पण नव्हता आणला मी.
धुतलेला स्वच्छ.
विचार ब्राह्मण जा आता.
नाही तर दुसरा वाला तो निळा वाला.
ब्राह्मण काय करणार आहे? धु ना, इथंच धु.
मी तुला आता गिफ्ट मध्ये.
तर धुवायला विचारून यायचं तुला.
सगळे बामणं गोळा करा.
धुवायला एका- एकाला विचारायचं, चाकू घेऊ का नको एकाला विचारायचं. ब्राह्मणांना आता सध्या खूप लग्नाची काही सीझन चालू आहे, त्याच्यामुळे ते काय आपल्याला सांगणार नाही खरं. त्यांना लग्न सराई चालू. ते म्हणते बाई चाकू घे, नाही तर तशीच बस, मला नाही का टाईम. आता लग्न लावायचं काम आणि दिवाळीच्या सुट्ट्यात ब्राह्मणाला बोलायचे का? कारण जे म्हणतात ना, जी वैतागलेली असते ती कोणता बामण होता काय, कोणत्या बामणाने लग्न लावलं होतं. उन्हाळ्यात सुट्टीत बोलणे खायचे आणि दिवाळी झाली का मग परत बामण तयार लग्न लावायला.